Hello, welcome back to my channel Pratu's life. तर आज डेली लाईफ व्लॉगचा जो आहे, खूप दिवसानंतर मी माझा व्लॉग अपलोड करत आहे, त्यासाठी खूप खूप सॉरी, कारण खूप दिवस झाले बिझी होते. गणपती बाप्पा घरी घरी आगमन झाले होते, सो ती पण तयारी होती आणि गावी पण जायचं होतं. सगळेच कामं एकाच वेळेस आली होते, त्यामुळं काही व्लॉग एडिट करायला मला टाईम भेटलाच नाही. सो आज मी फायनली माझा व्लॉग जो आहे तो एडिट करून मी माझा अपलोड पण करत आहे. आणि माझी तब्येत पण काही एवढी काही ठीक नाही आहे, सो त्यामुळे पण काही लेट झाला होता. तर असो, तर आज सकाळी जे आहे, म्हणजे या दिवशी सकाळीच माझे पार्सल आले होते, जे आपल्या जुन्या टाईपच्या पत्रावळ्या असतात त्या, कारण त्या मला गणपती बाप्पांच्या डेकोरेशनसाठी हव्या होत्या. आणि त्याआधी मस्त नाश्ता करून घेतला होता, ब्रेड टोस्ट वगैरे छान आणि कॉफी. कारण रात्रीचा जो पसारा मी आवरला होता, काढला होता आवरायला, या आधीच्या व्लॉगमध्ये जे दाखवलं आहे, तर तो पण मला आवरायचा होता. खूप सारा पसारा जो आहे तसाच मी फक्त सेट डबे भरून बाहेरच ठेवला होता. त्यामुळं ते मी पहिले किचनचं जो काम आहे ते मी पहिले करून घेतलं होतं, कारण मेन किचन जर आवरून झालं तर बाकीचा पसारा आपला इझिली म्हणजे चालू चालू आवरून होऊ शकतो. त्यामुळे पहिले किचनच आवरून घेतलं. आणि बाहेर पण सतत पाऊस चालू असल्यामुळे खूप सारा कपड्यांचे वगैरे काही सुकलेले नाही, पण किचन वगैरे आवरून झाल्यानंतर खूप सारा कचरा झाला. सो पहिले घरं वगैरे झाडून पुसून छान असे आवरून ठेवले. त्यानंतर मग थोडीशी लंचची वगैरे तयारी करून घेतली, कारण प्रियांश स्कूलवरून येईल, सो त्याला पण भूक लागते. त्यामुळे पहिले लंच करून घेतला आणि मग बाकीची जी घरातली कामं होती ती मी पण करून घेतली. त्यातल्यात गणपती डेकोरेशनची पण सुरुवात करायची होती. आणि आज आमचे डॅडा पण येणार होते, पण प्रियांशला ते काही माहीत नव्हतं, त्यासाठी छोटंसं सरप्राईज होतं. सो आज बघूया संध्याकाळी काय हंगामा होतो घरी. आणि त्यातला संध्याकाळी एक पार्टी पण आहे, सो तिकडे पण जायचं. सगळं झाडापासून झाल्यानंतर माझं किचन असं प्रॉपर असं सेट झालेलं आहे. 2 दिवसाचा जो पसारा आहे तो फायनली आज आवरून ठेवला. त्यानंतर मग इकडे कपडे फोल्ड करून घेतले, कारण बाहेर खूप पाऊस चालू आहे 4-5 दिवस झाले आणि कपडे पण सुकत नव्हते. त्यामुळे सगळे कपडे जे आहे असे घरामध्येच मला हँगिंग करून टाकावं लागतात, कारण गॅलरी एवढी काही मोठी नसल्यामुळं त्याच्यामध्ये आपण स्टँड ठेवू शकत नाही आणि घरामध्ये जागा नाही, कारण खूप सारा पसारा झाला आहे माझ्या घरामध्ये.
It's alright. It's alright. It's alright.
तर इथे माझी सगळी कामं आवरली होती आणि लगभग प्रियांशी येण्याची वेळ झाली म्हणून त्याला पहिले घेऊन आले, कारण बाहेर पाऊस चालू होता. आणि त्यानंतर मग माझी आंघोळ वगैरे झाली, आमच्या दोघांचा लंच झाला छान असा. आणि संध्याकाळी पार्टीला जायचं म्हणून माझी आवरायला सुरुवात केली होती. आणि पार्टीला आम्ही तिघे पण सोबतच जाणार होतो आणि डॅडा येत आहे हे त्याला माहीत नव्हतं अजूनही. सो त्याची रिॲक्शन काय असेल ते पुढे आपण बघूयात. तोपर्यंत ते घरी येण्यापर्यंत आम्ही सगळं आवरून ठेवलं, कारण ते आल्यानंतरच आम्हाला पार्टीसाठी निघायचं होतं. त्यामुळे पटपट आमचं आवरून, म्हणजे ते आले की फक्त जास्त टाइमपास न होता आम्ही लगेच निघू शकतो म्हणून मग आमचं आवरून ठेवलं होतं. तर इथे फायनली डॅडा घरी आले आहेत आणि ही रिॲक्शन जी आहे ती अमूल्य रिॲक्शन दिली होती प्रियांशने. तो खूप म्हणजे खूप जास्त खुश झाला होता. आणि ऑब्व्हियस आहे, 2-3 महिन्यानंतर जेव्हा आपण आपल्या वडिलांना किंवा कुणाला भेटतो त्यावेळेस खरंच खूप जास्त आनंद होतो. आणि लगभग 2 महिन्यानंतर आम्ही यांना डॅडाला भेटणार होतो. सो तुम्ही बघू शकता किती जास्त प्रियांश खुश होता. आणि हे साहजिकच आहे, एवढ्या दिवसानंतर भेटल्यानंतर ही रिॲक्शन येणं खूप जास्त गरजेची असते आणि ती कौतुकास्पद पण वाटतं. आणि तो खूप जास्त मिस करत असतो पण तो कधी दाखवत नाही. तर त्यानंतर मग छान असं रेडी झालो आणि संध्याकाळी पार्टीला आलो.
तर असा होता माझा आजचा व्लॉग.
आणि माझा आजचा दिवस कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching my video. Bye bye.